आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. ॲपलचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ ओ म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे सहीब खान यांची. प्रश्न दोन, थ्री बाय थर्टी फाय हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे world health organisation W H one. प्रश्न तीन, दोन हजार पंचवीसच्या आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिपचे आयोजन कुठे केले? तर त्याचं उत्तर आहे इंडोनेशियामध्ये. प्रश्न चार पाहूया. डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी अस्मिता वेटलिफ्टिंग लीग दोन हजार पंचवीस कुठे सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न पाच, I S एच्या आशिया पॅसिफिक प्रादेशिक समितीची सातवी बैठक कुठे होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे कोलंबो इथे. प्रश्न सहा, नुकत्याच जाहीर झालेल्या I C C महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय गोलंदाज क्रमवारीत कोणत्या भारतीय खेळाडूने अव्वल स्थान पटकावले आहे? तर त्याचं उत्तर आहे दीप्ती शर्मा यांनी. प्रश्न सात पाहूया. A B C pro basketball लीगची कोणती आवृत्ती आयोजित केली जात आहे? तर त्याचं उत्तर आहे चौथी आवृत्ती. प्रश्न आठ, कन्फेशन्स ऑफ शेक्सपियर ॲडिक्ट या प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे व्ही एस रवी हे. प्रश्न नऊ, एन टी पी सी सिंहाद्रीचा अठ्ठावीसवा स्थापना दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे आठ जुलैला. प्रश्न दहा पाहूया. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयद्वारे चलित स्मार्ट डासांचे निरीक्षण कोणत्या राज्य सरकारने ही प्रणाली सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्य सरकारने. प्रश्न अकरा, राष्ट्रीय मत्स्य किसान दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जाईल? तर तो साजरा केला जाईल दहा जुलैला. प्रश्न बारा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान the Grand Collar of the National Order of the Southern Cross प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे ब्राझील देशाचा. प्रश्न तेरा, आशियातील सर्वात वयस्कर हत्ती वत्सला हिचा अलीकडेच मृत्यू झाला, तर ते कुठ कोणते ठिकाण आहे? तर त्याचं उत्तर आहे पन्ना टायगर रिझर्व्ह इथे. तर त्या हत्तीनीचं वय वर्ष होतं एकशे नऊ. प्रश्न चौदा, दोन हजार पंचवीस सुपर युनायटेड क्रोएशिया रॅपिड आणि ब्लिट्स विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे मॅग्नस कार्लसन यांनी. प्रश्न पंधरा, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे बावीस मेला. प्रश्न सोळा, आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे चंद्रबाबू नायडू हे.
प्रश्न सतरा, कोणत्या राज्याने नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीस लागू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.